नमस्कार, जनता न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विश्वसंवाद फाउंडेशनच्या वतीने पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार माजी राज्यमंत्री डॉक्टर विश्वजित कदम यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित परसबाग स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. हा विशेष कार्यक्रम सेवानिवृत्त शिक्षिका आणि या स्पर्धेतील स्पर्धक हसीना शेख यांच्या परसबागेतच संपन्न झाला. आमदार विश्वजित कदम यांचे आगमनही अनोख्या पद्धतीने करण्यात आले. विश्वसंवाद फाउंडेशनच्या वतीने बैलगाडीच्या माध्यमातून त्यांची भव्य एंट्री झाली, ज्यामुळे संपूर्ण कार्यक्रमाला पारंपरिक आणि उत्साहवर्धक रंगत आली. यावेळी रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र अप्पा लाड उपस्थित होते. हसीना शेख यांच्या या परसबागेचा उद्घाटन सोहळाही याचवेळी संपन्न झाला. यावेळी भिलवडी माळवाडी परिसरातील बचत गटातील महिलांनी उत्पादित वस्तूंचे प्रदर्शन मांडले होते. आमदार कदम यांनी या प्रदर्शनाला भेट देऊन महिलांच्या उद्योगवाढीसाठी भारती बाजारच्या माध्यमातून उत्पादने खरेदी करण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमाची सुरुवात समर्थ इंग्लिश मीडियम स्कूलची विद्यार्थिनी समीक्षा किरण राजमाने हिच्या अतिशय मंत्रमुग्ध करणाऱ्या योगासनाच्या नृत्याविष्काराने झाली. आमदार डॉक्टर विश्वजित कदम म्हणाले, माझ्या वाढदिवसानिमित्त विश्वसंवाद फाउंडेशनने महिला भगिनींच्या आवडीनिवडीला प्राधान्य दिले. निसर्ग संवर्धनाचा संदेश देणारी आयोजित केलेली परसबाग स्पर्धा निश्चितच कौतुकास्पद आहे. महिला भगिनींनी देखील यास मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. केवळ स्पर्धक म्हणून नाही, तर एक पर्यावरण म्हणून आपली भूमिका चांगल्या प्रकारे बजावली.
संघामध्ये तालुक्यात अशा भगिनी आहेत ज्यांनी स्वतःच्या कल्पकतेने, विचाराने स्वतःच्या घरात, स्वतःच्या टेरेसवर असेल, स्वतःच्या परिसरात असेल, या सगळ्या ठिकाणी विविध रोपांची लागवड केली आणि तिथं अत्यंत चांगल्या पद्धतीने छोट्याशा जागेमध्ये चांगली पिकं कशी निर्माण होतील, त्यातनं फळं कशी उभा राहतील, त्याचा सुद्धा एक चांगल्या प्रकारचा आदर्श त्यांनी खरं तर घडवून दिला. छोट्याशा म्हणजे केवळ काही स्क्वेअर फुटाच्या जागेमध्ये एक असे काहीतरी नाविन्याने प्रकल्प शेतीचे प्रयोग करणं आणि ते चांगल्या पद्धतीने यशस्वी करणं, त्याचा फार चांगला आदर्श आज आमच्या या परसबागच्या स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या महिलांनी आणि विजेता होणाऱ्या आमच्या भगिनींनी या ठिकाणी करून दाखवला. त्याबद्दल तुमचं मनापासून या ठिकाणी सर्वांचं अभिनंदन करतो.
परसबाग स्पर्धेसाठी पलूस तालुक्यातील एकोणतीस गावातील एकोणनव्वद महिलांनी सहभाग घेतला होता. विश्वसंवाद फाउंडेशनच्या टीमने घरोघरी जाऊन परीक्षण केले. महिला स्पर्धकांनी सजवलेल्या परसबागा आणि केलेले स्वागत आणि त्यांनी या स्पर्धेच्या माध्यमातून मांडलेल्या विविध कल्पनांची चित्रफीत यावेळी दाखवण्यात आली.
यामधून पुष्पा चंद्रकांत पाटील पलूस यांनी प्रथम क्रमांक, सुरेखा विकास चव्हाण अंकलखोप, शोभा लक्ष्मण पाटील पलूस यांनी विभागून द्वितीय, सरिता बबन येसुगडे माळवाडी, सारिका निशिकांत वड्डीकर सावंतपूर यांना तृतीय क्रमांक विभागून देण्यात आला. विजेत्यांना रोख रक्कम, सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र आणि पहिल्या तेरा महिलांसाठी होम गार्डनिंग कंपोस्ट खताच्या पिशव्या देण्यात आल्या. विश्वसंवाद फाउंडेशनच्या वतीने त्यांना आजीचा बटवा प्रदान करण्यात आला. यामध्ये मेथी, वेखंट, आवळा, सुंठ, गुळवेल, ज्येष्ठमध, त्रिफळा आणि दालचिनी यांचं चूर्ण होतं. बचत गटाच्या महिलांनीही त्यांनी तयार केलेल्या उत्पादनांची दुरडी तयार करून विश्वजित कदम यांना देत त्यांच्या वाढदिवसाचे अनोखे सेलिब्रेशन केले. संपूर्ण कार्यक्रम निसर्गावर आधारित थीमवर सजवण्यात आला होता, ज्यामुळे पर्यावरणपूरक उपक्रमांना चालना मिळाली. कार्यक्रमानंतर महिलांसह उपस्थितांनी पारंपरिक भाजी भाकरीचा भोजनाचा आस्वाद घेतला. या सोहळ्यामुळे महिलांना उद्योग व शेती क्षेत्रात पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन मिळाले असून हा कार्यक्रम अतिशय प्रेरणादायी आणि संस्मरणीय ठरला. कार्यक्रमाचे स्वागत विश्वसंवाद फाउंडेशनचे प्रमोद जाधव, प्रास्ताविक मंगेश मोटे, आभार सुनील तुपे आणि सूत्रसंचालन दीपक पाटील यांनी केले. Janta news Bhilwadi.